आज मी तुम्हाला खुसखुशीत आणि खमंग साबुदाण्याचे थालीपीठ झटपट कसे करायचे ते दाखवणार आहे. बनवायला सोपे आणि चवीला अप्रतिम असे उपवासाचे थालीपीठ या नवरात्रीत तुम्ही नक्कीच बनवून पहा, तुम्हाला आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. थालीपीठ बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतले ते पहा. हे एक वाटी साबुदाणे आहेत आणि हे भिजवलेले साबुदाणे आहेत आणि हे 3 छोटे बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. हे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, अर्धी वाटी वरीच्या तांदळाचं पीठ आहे आणि हे बघा हे जिरं आहे, हे चवीपुरता मीठ आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. हे एवढं सगळं साहित्य लागणार आहे. चला आता थालीपीठ बनवण्यासाठी पीठ बनवून घेऊया. सर्वात प्रथम मी हे साबुदाणे घेतले. आता यात मी उकडलेला बटाटा टाकते. आता हा शेंगदाण्याचा कूट, आता हे वरीच्या तांदळाचं पीठ टाकते. हे पहा या मिरच्या यात टाकते आणि हे जिरं हे हातावर असं चोळून घेते. सर्वात शेवटी हे पहा हे चवीपुरता मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस एकत्र मळून घ्यायचे आणि हे पीठ मळताना याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करावा लागत नाही, कारण आपण याच्यामध्ये मळताना मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे याला आपोआप पाणी सुटतं. हे पहा पीठ मळून झालेलं आहे. आता याला मी 10 मिनिटं असंच झाकून ठेवणार आहे. हे पहा याच्यावर मी हे झाकण ठेवते आणि 10 मिनिटं असंच मुरत ठेवते. हे पहा 10 मिनिटं झालेली आहेत. आपलं पीठ थालीपीठ बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता मी थालीपीठ बनवायची सुरुवात करते. थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे एक प्लास्टिकचा तुकडा घेतलेला आहे आणि त्याला आता हे तेल लावत आहे. आणि आपल्याला जेवढ्या आकाराचं थालीपीठ बनवायचं आहे तेवढ्या आकाराचा गोळा आपण यातून काढून घेऊ. हे पहा मी एवढा असा गोळा घेतलेला आहे, त्याला असा गोल करून घेते. हे पहा आता याला मी प्लास्टिकवर थापून घेते. हा गोळा यावर असा प्लास्टिकवर असा ठेवायचा आणि हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हे पहा असा अलगद हाताने थापायचा, जास्त मोठा नाही करायचा, जास्त छोटा नाही करायचा. आणि या बाजूच्या कडा आहेत ना हाताने अशा गोल करून घ्यायच्या. हे पहा या अशा, म्हणजे याला तडा गेलेला दिसणार नाही. हे पहा थालीपीठ थापून झालेलं आहे. आता याला शेकून घेऊ. इथे मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, त्याच्यावर मी हे असं थोडंसं तेल पसरवून टाकते. असं चमच्याच्या साहाय्याने मी तेल असं पसरवून घेतलेलं आहे. हे पहा हे थालीपीठ मी असं उचललेलं आहे आणि याच्यावर असं टाकते. हे पहा थालीपीठ बनवायला मी प्लास्टिकचा वापर केलेला होता, म्हणून मी हे प्लास्टिक लगेच काढून घेतलं. हे थालीपीठ तुम्ही कर्दळीच्या पानावर नाही तर केळीच्या पानावर सुद्धा थापू शकता. थालीपीठला मी आता पलटी मारते. हे बघा, याला असं वरतून असा सपोर्ट दिलेला आहे आणि हे बघा, हे अलगद असं असं पलटी मारायचं. हे असं केल्यामुळे थालीपीठ तुटणार नाही. आता थालीपीठ आपण दुसऱ्या बाजूने शेकलंय का ते बघू. ते पण त्याला असा सपोर्ट द्यायचा. हे पहा, हे बघा, दुसऱ्या बाजूने पण किती खरपूस शेकलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, थालीपीठ आता मी यात काढून घेते. हे पहा, आपलं साबुदाण्याचं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही पण एकदा असंच बनवून पहा, खूप छान लागतात. तर या उपवासाच्या थालीपीठाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.